सोलापुरातील हैदराबाद रोडवर मालट्रकच्या धडकेत दोन सख्या बहिणींचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे.
सोलापुरातील हैदराबाद रोडवरील चंदन काट्याकडून मुळेगावच्या दिशेनं जात असताना क्रॉस रोडवर मालट्रकच्या मागील बाजूला गाडीचा कट लागल्यामुळं झालेल्या अपघातामध्ये दोन सख्ख्या बहिणी ठार झाल्या. हा अपघात दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास घडला. ज्योती यशवंत बडगंची, वय 57, राहणार तानाबाना दाजीपेठ सोलापूर, जयंती कमलाकर उदगिरी, वय 43, राहणार राजस्वनगर सोलापूर असं ठार झालेल्या या दोन सख्ख्या बहिणींची नावं आहेत. या दोघी मोटारसायकलवरून काही कामानिमित्त हैदराबाद रोडवरून मुळेगावच्या दिशेनं जात होत्या. चंदनकाट्यापासून त्या पुढे गेल्या असताना मुळेगाव क्रॉस रोड येथे आल्यानंतर पाठीमागून येणारा मालट्रक क्रमांक MH 10 Z 2639 हा पुढे गेला. मात्र मालट्रकच्या पाठीमागचा कट मोटारसायकलला लागल्यामुळं या दोन्ही बहिणी रस्त्यावर पडल्या आणि गंभीर जखमी झाल्या. ज्योती बडगंचे यांना मदतनीस उमेश कांबळे यांनी शासकीय रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. तर जयंती उदगिरी यांना पती कमलाकर यांनी शासकीय रुग्णालयात दाखल केलं होतं. त्यांचा देखील उपचारादरम्यान मृत्यू झाला. ज्योती बडगंची यांच्या पश्चात पती, तीन मुली असा परिवार आहे. तर जयंती उदगिरी यांच्या पश्चात पती, दोन मुली, एक मुलगा असा परिवार आहे. धडक देऊन दोन्ही बहिणीच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेला मालट्रक चालकास अटक करण्यात आली आहे.
खास कृष्ण जन्माष्टमी के अवसर पर हमारे ग्राहक मित्रों के लिए एक अनोखी मिष्ठान्न पेशकश. लाच्छा रबड़ी, बड़की रबड़ी, रोज बोट, सीताफल रबड़ी, नमकीन में नारियल पैटिस, साबुदाना चिवड़ा, स्पेशल फराली चिवड़ा, उपवास की मिसळ और उपवास के लिए बहुत कुछ. हमारा पता: शॉप नंबर 7, जवाहर वसति गृह, पार्क चौक, सोलापुर. फोन 9522877799.